रेशन कार्ड धारकांसाठी राज्य सरकारकडनं दिवाळी पॅकेज देण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झालाय. शासनाच्या या निर्णयामुळे गरिबांची दिवाळी गोड होणार आहे.
जवळपास 1 कोटी 70 लाख कुटुंबांना याचा फायदा होणार, लाभ होणार.
Ration card धारकांसाठी या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसातच दिवाळी जवळ आली आहे आणि यंदाच्या या दिवाळीला 1 कोटी 70 लाख नागरिकांचे तोंड गोड होणार आहे. कारण यंदाच्या दिवाळीला Ration card धारकांना जवळपास 12 वस्तू मोफत देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. ज्या घरामध्ये पिवळ्या आणि केशरी रंगाचं Ration card आहे त्या नागरिकांना फक्त 100 रुपयामध्ये 12 वस्तू दिल्या जाणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये Ration card धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे आणि या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सर्वीकडे आनंदाचं वातावरण पसरलं आहे. मागील वर्षी जसा आनंदाचा शिधा देण्यात आला होता आणि गरिबांची दिवाळी गोड झाली होती, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा गरिबांची दिवाळी गोड होणार आहे. पिवळ्या आणि केशरी रंगाच्या Ration card धारकांना दिवाळीच्या निमित्ताने गहू आणि तांदूळ याच्या व्यतिरिक्त अजून काही 12 वस्तू सुद्धा दिल्या जाणार आहे आणि तेही अगदी मोफत. पण यावर्षी सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की जे खरंच गरजू लोक आहेत, शेतकरी वर्ग आहे, गरीब लोक आहे, फक्त त्यांनाच या वस्तू देण्यात येणार आहे. या वस्तू फक्त गोरगरीब आणि गरजू नागरिकांपर्यंतच पोहोचल्या जाणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ज्या राज्यांमध्ये शेतकरी वर्ग आणि गोरगरीब वर्ग जास्त आहे, फक्त अशा जिल्ह्यांमध्ये या वस्तूंचं वाटप केलं जाणार आहे. तुम्ही जर शेतकरी असाल किंवा गरजू असाल तर यंदाची दिवाळी तुमच्यासाठी आनंदाची ठरणारी आहे. पण सरकारच्या माध्यमातून फक्त या 10 जिल्ह्यांमध्येच याचा लाभ मिळणार आहे. तुमचा जिल्हा जर या 10 जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा दिवाळीमध्ये सरकारकडून या 12 प्रकारच्या वस्तू अगदी मोफत मिळणार आहे. या 12 वस्तू कोणत्या आहे आणि कोणत्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सरकारच्या अशाच नवनवीन योजनांची माहिती या चॅनलच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवली जात असते. तर काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये Ration card धारकांसाठी दिवाळीच्या निमित्ताने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यभरातील जे गोरगरीब नागरिक आहेत त्यांची दिवाळी आनंदाने साजरी व्हावी या उद्देशाने सरकारच्या माध्यमातून मागील वर्षी ज्या वस्तू देण्यात आल्या होत्या त्या वस्तू तर त्यांना मिळणारच आहेत, पण त्यामध्ये काही महागड्या वस्तू सुद्धा वाढवल्या गेल्या आहे. दरवर्षी दिवाळीच्या निमित्ताने Ration card धारकांना राशन दुकानातून 4 ते 5 वस्तू मोफत दिल्या जातात, पण यावर्षी यांना खुश करण्यासाठी 12 वस्तू मोफत दिल्या जाणार आहे.
दर महिन्याला तुम्हाला गहू आणि तांदूळ तर मिळतातच, पण याच पैशामध्ये म्हणजे अगदी 100 रुपयामध्ये तुम्हाला अजून 12 वस्तू या ठिकाणी मिळणार आहे. या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे आणि गोरगरिबांचे नुकसान झालेलं आहे. या लोकांना मदत म्हणून सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी वर्ग जास्त आहे, गोरगरीब वर्ग जास्त आहे, फक्त अशा जिल्ह्यांची यादी सरकारमार्फत जाहीर करण्यात आली आहे आणि फक्त याच जिल्ह्यातील ration card धारकांना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लक्ष देऊन ऐकायचं आहे की हा जो लाभ आहे तो कोणाकोणाला मिळणार आहे. राज्यातील जवळपास 1 कोटी 70 लाख नागरिकांना याचा लाभ आता मिळणार आहे. तुमच्याकडे जर पिवळं किंवा केशरी रंगाचं ration card असेल तर दिवाळीचा बाजार करण्याची तुम्हाला अजिबात गरज नाहीये, कारण ज्या वस्तूंची आपल्याला दिवाळीमध्ये गरज पडत असते त्या वस्तू सरकारकडून आता आपल्याला मिळणार आहे. अगदी खाण्याच्या तेलापासून गॅस सिलेंडर पर्यंत सर्व वस्तू आपल्याला मिळणार आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. यावर्षी आनंदाचा शिधा सरकारच्या माध्यमातून दिला जाणार नाही अशा बातम्या विरोधकांकडून पसरत आहे. दरवर्षी सरसकट पद्धतीने महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये याचे वाटप होत होते, परंतु यंदा राज्याची जी आर्थिक स्थिती आहे ती कमकुवत असल्याने संपूर्ण राज्यामध्ये याचा लाभ देणं सरकारला शक्य नाहीये, म्हणून निवडक राज्यांमध्ये याचा लाभ दिला जाणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. सरकारच्या माध्यमातून ज्या वस्तू आपल्याला देण्यात येणार आहे याची आपण जर किंमत पाहिली तर अंदाजे 2-3 हजार रुपयांपर्यंत आपला खर्च होणार आहे. पण या ठिकाणी आपल्या जवळच्या राशनच्या दुकानातून आपल्याला फक्त 100 रुपयामध्ये या वस्तू दिल्या जाणार आहेत. तुम्ही बाजारातून या वस्तू खरेदी करायचं म्हटलं तर तुमच्या खिशाला कात्री लागू शकते, पण तुमच्याकडे जर ration card असेल तर मात्र यातून तुम्ही वाचणार आहात. पण तुमच्याकडे जर पांढरं ration card असेल तर मात्र तुम्हाला याचा लाभ मिळणार नाहीये, हे सरकारने स्पष्ट केलं आहे. मग आता कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे ते आपण लगेच पाहूया. पण त्याआधी ज्या ration card धारकांना हा लाभ मिळणार आहे त्या नागरिकांची पात्रता सरकारच्या माध्यमातून काय सांगितली आहे ते सुद्धा आपण पहिले पाहूया. हा लाभ मिळवण्यासाठी पहिली जी पात्रता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रंगाचं ration card असलं पाहिजे. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रंगाचं ration card आहे फक्त त्याच नागरिकांना हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सरकारने जी दुसरी पात्रता सांगितलेली आहे ती म्हणजे तुमच्या राशन कार्डची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली असावी.
ज्या नागरिकांनी राशन कार्डची eKYC केलेली नाहीये त्यांना हा लाभ मिळणार नाही. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची जी पात्रता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे तुम्ही दर महिन्यामध्ये जे गहू आणि तांदूळ मिळतात त्याचा लाभ तुम्ही घेतलेला असावा. तुमचं जे राशन कार्ड आहे ते चालू असावं. तुमचं राशन कार्ड जर चालू असेल, तुम्ही जर दर महिन्याला राशन दुकानामधून मोफत राशन आणत असाल तर या महिन्यामध्ये तुम्हाला सरकारच्या माध्यमातून धान्यासोबतच मोफत 12 वस्तू देखील मिळणार आहे. या 12 वस्तू कोणत्या आहे हे आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणत्या जिल्ह्यांची निवड सरकारच्या माध्यमातून केली गेली आहे हे आपण पाहूया. पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे गोरगरिबांचे फार मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे या लोकांची दिवाळी गोड करण्याचा निर्णय सरकारने आता घेतला आहे. त्यानंतर अहिल्यानगर आहे, संभाजीनगर आहे, या ठिकाणी सुद्धा शिधा दिवाळीच्या निमित्ताने दिला जाणार आहे. हे जे सरकारने जिल्हे ठरवलेले आहे या ठिकाणी गोरगरीब आणि गरजू लोकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे या जिल्ह्यांची सरकारच्या माध्यमातून निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा जो चौथा जिल्हा आहे जो सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आला आहे तो म्हणजे नंदुरबार. या जिल्ह्यामध्ये मागासलेल्या आणि गरजू नागरिकांना दिवाळीची भेट सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. ज्या लोकांचं वार्षिक उत्पन्न कमी आहे त्या लोकांना केशरी रंगाचं राशन कार्ड दिलेलं आहे. तसंच दारिद्र्य रेषेखालील लोकांना पिवळ्या रंगाचं राशन कार्ड सरकारच्या माध्यमातून देण्यात आलं आहे आणि या गरजू लोकांनाच फक्त हा लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. पुढचा जो पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. या ठिकाणी सुद्धा दिवाळीच्या निमित्ताने मोफत शिधा मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, या ठिकाणी सुद्धा राशन कार्ड धारक खुश होणार आहेत. भंडारा जिल्ह्यातील पिवळ्या आणि केशरी रंगाच्या राशन कार्ड धारकांना सुद्धा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याचं नाव सुद्धा सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये आहे. सरकारच्या माध्यमातून या 10 जिल्ह्यांमध्ये ज्या वस्तू दिवाळीच्या निमित्ताने देण्यात येणार आहे त्या कोणकोणत्या आहे हे आपण लगेच पाहूया. दिवाळीच्या निमित्ताने गहू तांदळासोबतच तुम्हाला चांगल्या प्रतीचा रवा सुद्धा दिला जाणार आहे. त्यानंतर तेलाच्या पिशव्या सुद्धा मिळणार आहे. दिवाळी सण साजरा करण्यासाठी सरकारकडून तुम्हाला तेल सुद्धा मिळणार आहे. हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर महत्त्वाची वस्तू म्हणजे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडरचे 830 रुपये सबसिडी सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे. गहू, तांदूळ, रवा, डाळी आणि सिलेंडर यासोबतच तुम्हाला मीठ पुडा, साखर, शेंगदाणे आणि मैदा सुद्धा दिला जाणार आहे. तसंच तुमची दिवाळी गोड करण्यासाठी एक मिठाईचे पाकिट सुद्धा मिळणार आहे. तुमच्याकडे जर पिवळं किंवा केशरी रंगाचं राशन कार्ड असेल तर तुमची दिवाळी आता आनंदाने साजरी होणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.